मित्रांनो, आज प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, बकासूर सहा जानेवारीला पळणार की सात जानेवारीला? लाईव्हमध्ये सतत एकच प्रश्न विचारला जातो. कमेंटमध्येही तुम्ही सतत विचारत आहात, बकासूर येणार का, कधी येणार? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचं पूर्ण आणि स्पष्ट उत्तर मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक ओपन मैदान होणार आहे. या मैदानामध्ये बक्षीस रक्कम पुढीलप्रमाणे आहे. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक एकसष्ट हजार रुपये आणि सातव्या क्रमांकापर्यंत चांगली बक्षीस रचना ठेवण्यात आलेली आहे. तसंच मित्रांनो, सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक आदत एक बैलचं मैदान होणार आहे. आता खरा मुद्दा येतो, बकासूर नेमका कोणत्या दिवशी पाळणार? मित्रांनो, मला मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पाच जानेवारीला बकासूर चिपळूण येथे पोहोचला आहे. तिथे आल्यानंतर मोहिल शेठ देखील उपस्थित होते आणि सध्या बकासूर पूर्णपणे आरामावर ठेवलेला आहे. फक्त बकासूरच नाही, तर त्याच्या दावणीतले वादळ आणि महाराज हे दोघेही सध्या आरामावरच आहेत. म्हणून मित्रांनो, सहा जानेवारीच्या ओपन मैदानामध्ये आपल्याला बकासूर, वादळ आणि महाराज पळताना दिसणार नाहीत. पण मित्रांनो, सात जानेवारीच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्याला बकासूर, वादळ आणि महाराज हे तिघेही पळताना दिसण्याची पूर्ण शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सहा जानेवारी अर्थात आराम, सात जानेवारी अर्थात मैदानात एंट्री. म्हणून मित्रांनो, सात जानेवारीचं मैदान नक्की लक्षात ठेवा, कारण तिथेच आपल्याला बकासूरचं धावण पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अचूक अपडेटसाठी नाद चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.